एका संध्याकाळी इंदोरच्या नंदलालपुरा भागात जे घडलं त्याने संपूर्ण शहर हादरलं. एक दोन नव्हे, तब्बल 24 तृतीयपंथींनी एकाच वेळी विष घेतलं. कुणीतरी त्यांना दबावाखाली आणलं होतं का, की ही फक्त त्यांच्या वेदनेची किंकाळी होती? आज आपण उलगडणार आहोत त्या रात्रीचा प्रत्येक क्षण. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण उलगडणार आहोत त्या रात्रीचा प्रत्येक क्षण. इंदोर, मध्य प्रदेशातील एक गजबजलेलं शहर. रात्री 8 वाजताची वेळ होती. नंदलालपूर भागात नेहमीप्रमाणे गप्पांचा आणि व्यवसायाचा माहोल होता. पण काही अंतरावर एका छोट्याशा घरात तृतीयपंथी समाजातील 24 जण एकत्र जमले होते. त्यांच्यात वाद सुरू होता, जो मागील काही महिन्यांपासून पेटला होता. गादी म्हणजेच गुरुपदाचा वाद. तृतीयपंथी समाजात गुरु ही फक्त पदवी नाही, ती ओळख आहे. गुरु म्हणजे नेतृत्व, अस्तित्व आणि समाजातील स्थान. पण जेव्हा हाच गुरुपद वादाचं कारण बनतो, तेव्हा परिणाम किती भयंकर होऊ शकतात, हे इंदोरने त्या रात्री पाहिलं. आपल्या गुरुचा अपमान झाला, आता गप्प बसायचं नाही. आपण न्याय मागतोय, पण कोणी ऐकत नाही. मीडिया आली तरी काही फरक पडत नाही. वाद हा फक्त बोलण्यापुरता नव्हता. काही दिवसांपूर्वी या समाजातील एका तृतीयपंथींवर दोन मीडियाकर्त्यांनी अत्याचार केला होता. त्यांची तक्रार झाली, पण तपास पुढे गेला नाही. याच दरम्यान या वादासाठी SIT गठीत झाली, पण काही दिवसांनी तीही शांत बसली. लोक म्हणू लागले, कोणीतरी दबाव आणला. 8 वाजून 15 मिनिटांनी अचानक त्या घरात गोंधळ उडाला. कोणीतरी ओरडलं, थांबा, हे काय करताय? पण तोपर्यंत उशीर झाला होता. 24 तृतीयपंथींनी एका मागून एक फिनाईल प्यायला घेतलं होतं. शेजाऱ्यांनी आवाज ऐकला आणि पोलिसांना फोन केला. काही मिनिटात पोलीस आणि अँब्युलन्स पोहोचल्या. रस्त्यावर एकामागून एक स्ट्रेचर आणि त्यावर वेदनाने तळमळणारे तृतीयपंथी. या दृश्याने अनुभवी पोलीसही हादरले होते. MY hospital Indore. रात्री 9 वाजता गोंधळात गोंधळ उडाला होता. 24 रुग्ण सलग दाखल झाले होते. डॉक्टर म्हणाले, बहुतेक फिनाईल पिले आहेत, पण खात्रीसाठी चाचणी लागेल. कलेक्टर शिवम वर्मा, DCP आनंद कलाडगी आणि ॲडिशनल DCP Rajesh Dandotiya स्वतः रुग्णालयात दाखल झाले. सर्वांवर योग्य उपचार करा, एकही जीव गमावला जाऊ नये, हा आदेश थेट जिल्हाधिकाऱ्यातून आला होता. त्या रात्री प्रशासन झोपलं नाही. एका बाजूला डॉक्टर जीव वाचवण्यासाठी लढत होते, तर दुसरीकडे पोलीस तपास करत होते. हे सर्वांनी एकत्र का केलं? पोलिसांनी तपास सुरू केला. ज्यांची तब्येत थोडी सुधारली होती त्यांना विचारलं गेलं, तुम्ही हे पाऊल का उचललं? उत्तर ऐकून अधिकारीही थक्क झाले. आमचा आवाज कोणी ऐकत नाही. आमचा गुरुपदासाठी अपमान झाला आहे. आम्ही जगतोय, पण आमचं अस्तित्व कुणीच मान्य करत नाही. ही केवळ एक भावनिक प्रतिक्रिया नव्हती, ही होती समाजातील दुर्लक्षित समुदायाची आक्रोशित हाक. पण पोलिसांसाठी हे फक्त भावनिक प्रकरण नव्हतं. त्यात राजकीय दबाव, आर्थिक वाद आणि संघटनांमधील मतभेद यांचाही संबंध असल्याचा संशय व्यक्त केला गेला आहे.
तपासात पोलिसांना समजलं की काही महिन्यांपासून दोन गटांमध्ये वाद सुरू होता. एका गटाला वाटत होतं की त्यांचा गुरु पदावरून हटवण्यात आला आहे, तर दुसरा गट म्हणत होता की त्यांचा गुरुच खरी परंपरा पाळतो. या वादाने एवढं मोठं रूप घेतलं की दोन्ही गटांमध्ये धमक्या, शिवीगाळ आणि मारहाण ही झाली होती. एका बाजूला सन्मानासाठी लढणारे तृतीयपंथी, तर दुसऱ्या बाजूला सत्तेचे मोह धरलेले काही जण. आणि या संघर्षात शेवटी 24 लोकांनी विष पिऊन आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. बातमी पसरताच संपूर्ण इंदोर हादरलं. सोशल मीडियावर जस्टिस फॉर किन्नर हा हॅशटॅग ट्रेंड झाला. लोक म्हणू लागले, त्यांना नेहमी समाजाने बाजूला ठेवलं, पण आता त्यांनी स्वतःला मिटवून समाजाचं लक्ष वेधलं आहे. राजकीय नेते, समाजसेवक आणि NGO यांनी प्रशासनावर टीका केली. SIT निष्क्रिय का राहिली? त्यांच्या तक्रारीवर कारवाई का नाही झाली? या प्रश्नांनी प्रशासनाचे कान टोचले. DCP आनंद कलाडगी यांनी सांगितले, सर्व तृतीयपंथी सध्या उपचाराखाली आहेत, त्यांची स्थिती स्थिर आहे. प्रकृती सुधारल्यानंतर त्यांचे जबाब घेऊन कारण शोधले जाईल. ॲडिशनल DCP Rajesh Dandotiya सांगितले, प्राथमिक तपासात फिनाईल प्यायल्याचं दिसतंय, पण फॉरेन्सिक रिपोर्ट नंतर खात्री होईल. कलेक्टर शिवम वर्मा यांनी स्वतः रुग्णालयाला भेट देऊन स्थिती तपासली. त्यांनी स्पष्ट आदेश दिला, हा केवळ अपघात नाही, हा समाजाचा दुर्लक्षाचा परिणाम आहे. पण तपास जसजसा पुढे सरकला तसतसे काही धक्कादायक तथ्य समोर आली. काही साक्षीदारांनी सांगितले की सर्वांनी आपोआप विष प्यायले नाहीत, कुणीतरी त्यांना भावनिकरित्या ब्लॅकमेल केला आहे. आमच्या गुरूंचा सन्मान राखण्यासाठी जीव द्यायचा असं आम्हाला सांगण्यात आलं. या आरोपानंतर पोलिसांनी दोन्ही गटांच्या नेत्यांना चौकशीसाठी बोलवून घेतलं. Phone call records, videos, social media chat सगळं तपासलं जात आहे. या घटनेत स्वयंप्रेरित आत्महत्येचा प्रयत्न किंवा सामूहिक दबावाखाली केलेली कृती हे शोधणं आता पोलिसांसाठी सर्वात मोठं आव्हान बनलं आहे. रुग्णालयात एका तृतीयपंथीने डोळ्यात पाणी आणलं आणि सांगितलं, आमचा कोणावरही राग नाही, आम्हाला फक्त आमचं स्थान हवं आहे. हे वाक्य ऐकून तिथे उभे असलेले डॉक्टर, पोलीस आणि पत्रकार सगळ्यांचे डोळे ओले झाले. त्यांच्या वेदनेत समाजातील तो विसरलेला प्रश्न पुन्हा पुढे आला. तृतीयपंथींना खरंच स्वातंत्र्य मिळालं आहे का, की अजूनही ते फक्त समाजाचा करमणुकीचा भाग आहेत? पोलिसांनी घटनेचा FIR दाखल केला आहे. तपासासाठी विशेष टीम तयार करण्यात आली आहे. तपासातून काही जणांवर आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे आरोप लागू शकतात. NGO आणि सामाजिक संस्थांनी रुग्णालयात मदत सुरू केली आहे. सरकाराकडून वैद्यकीय आणि आर्थिक मदतीची घोषणा झाली आहे. या प्रकरणाने पुन्हा एकदा समाजाला आरसा दाखवला आहे, जिथे प्रत्येकाला आदर हवा असतो, पण काहींना आजही तो मागावा लागतो. 24 तृतीयपंथी, 24 जीव, 24 कहाण्या ज्या सांगतात की मानवी सन्मान हा कोणाचा दान नसतो, तो हक्क असतो. आज ते वाचलेत, पण त्यांच्या आतली जखम भरायला वर्षानुवर्ष लागतील आणि आपल्याला विचार करावा लागेल, आम्ही त्यांना खरंच स्वीकारलंय का, की फक्त सहन करत आहोत? ही घटना फक्त इंदोरपुरती नाही, ही संपूर्ण भारतासाठी आहे. एक इशारा आहे, स्वीकारा, समजून घ्या आणि माणुसकी जपा, कारण प्रत्येक जीवाचं आयुष्य अमूल्य असतं. सावधान राहा, सजग राहा, कारण सत्य अनेकदा आपल्या समोरच असतं, फक्त आपण ते पाहत नाही. अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.